चला तर मंडळी, आज बनवूया वाखटी फ्राय. आज आहे नॉनव्हेज डे आणि आज सकाळी सकाळी मी गेली होती आमच्या नेरूळच्या मासली मार्केटमध्ये. तुम्हाला माहिती आहे का ही कोणती मासली आहे? हे आहेत वाकठ्या. तर मी बाजारातून घेतलेल्या आहेत वाकठ्या, मस्त ताज्या ताज्या वाकठ्या मला भेटलेल्या आहेत. तर ह्या साफ कशा करायच्या हे मी तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा तर याचं असं तोंड कट करायचं आणि पोटाची बाजू पण जी आहे ना ती अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायची आहे. आणि हे बघा साईडला हे यांचे जे असं असतं याला फिन बोलतात, ते अशा पद्धतीने ओढून काढून घ्यायचं. ओढलं तरी लगेचच निघतं. आणि आपल्याला ज्या साईजच्या वाकठ्या पाहिजे त्या साईजचं आपण हे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही बारीक मोठी जी साईज पाहिजे ती आपल्यानुसार आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता हे ज्या वाकट्या आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता याच्यात मी घालत आहे आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट. इथे मी पाव चमचा हळद घालत आहे, 1 चमचा आगरी मसाला घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आम्ही आमच्या आगरी भाषेत कालवतो असं म्हणतो, हे आपल्याला कालवायचं आहे. तर सर्व मसाला जो आहे ना तो वाकठीला छान लागला गेला पाहिजे. तुम्हाला पाहिजे असेल तर 5-10 मिनटं असेच ठेवा, घाई असेल तर लगेच तळून घेऊ शकता. तर ते मी गॅसवर ठेवलेलं आहे तव्यात, तव्यात घातलेलं आहे तेल. तेल गरम झालं की आपल्याला या वाकठ्यांचे तुकडे जे आहेत त्या तेलामध्ये घालायचे आहेत. पहिल्यांदा मी फ्लेम हाय ठेवली होती, नंतर वाकठ्या टाकताना मीडियम फ्लेम केलेली आहे. आता फ्लेम आपल्याला मंद करून घ्यायची आहे. लो फ्लेमवर आपल्याला ह्या वाकट्या मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. सर्व वाकट्यांचे तुकडे आपल्याला तव्यामध्ये असे सोडायचे आहेत. आता मंद आचेवर 2 मिनिटं वाकट्या छान तळून घ्यायच्या आहेत. आता त्या मी फ्लिप करून घेते. वाकटी एकदम मऊ लुसलुशीत असते, त्याच्यामुळे शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. आता हे सर्व फ्लिप करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता 2 मिनिटातच एका साईडनं छान फ्राय झालेली आहे. आता पुन्हा आपल्याला मंद आचेवरच 2 मिनिटं ही दुसरी साईडही छान तळून घ्यायची आहे आणि हे सर्व वाकट्यांचे तुकडे जे आहेत ते फ्लिप करून घ्यायचे आहेत. वाकटी शिजायला जास्त वेळ लागत नाही, दोन्ही साईडनं 2-2 मिनिटं तळलं तरी वाकटी छान शिजते. पण वाकटी अजून क्रिस्पी केली का खूप छान लागते, त्याच्यामुळे ना ही छान अशी अजून तळून घ्यायची आहे. अजून आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं दोन्ही साईडनं अशी तळून घ्यायची आहे मस्त.
आता 1.5 ते 2 मिनिटांनी ही वाखटी पुन्हा फ्लिप करून घ्यायची आहे. म्हणजे मस्त अशी क्रिस्पी होते आपली ही वाखटी आणि वाखटी अशी क्रिस्पीच छान लागते. ही वाखटी कधीतरीच मिळते, नेहमी मिळत नाही, त्याच्यामुळे जेव्हा मिळेल ना तेव्हा ही वाखटी घ्या, खायला खूप छान लागते. आम्ही आगरी लोकांना ही चुलीमध्ये भाजून पण खातो. नेक्स्ट टाईम तुम्हाला ह्या वाकट्या भाजायच्या कशा याच्या व्हिडिओ दाखवेन मी. तर दुसऱ्या साईडने आपल्याला पुन्हा ही 1 ते 1.5 मिनटं छान अशी मंद आचेवर तळून घ्यायची आहे. तर आजची माझी वाखटी फ्रायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.